घरकाम करणाऱ्या नकार देणाऱ्या इतका नववीमध्ये शिकणाऱ्या तेरा वर्षीय विद्यार्थिनीला वस्तीगृहातील गृहपाल महिलेने ढकलून दिल्याने विद्यार्थिनीचा हात फ्रॅक्चर झाल्याचा संतापजनक प्रकार धुळ्यातल्या जिजामाता मुलींच्या वस्तीगृहात घडला आहे या प्रकारानंतर समाज माध्यमांवर संतप्त प्रतिक्रिया उमटत असून संबंधित गृहपाल महिलेवर कठोर कारवाई करण्याची मागणी पीडित विद्यार्थिनींच्या पालकांनी केली आहे या प्रकरणी पीडित मुलीच्या फिर्यादीवरून उशिराने शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे बोला अमर सोनवणे मी राहायला मग आहे माझी मुलगी श्वेता अमर सोनावणे उर्जी जमात्यामध्ये आमच्या हायस्कूलला नवीनला पाच तारखेला त्या मॅडमने मला पहिल्यांदा कॉल केला मी आजारी असल्यामुळं मुलगी एक महिन्यापासून घरी होती ती जिजा माता हॉस्टेलची जे केअर टेकर आहे त्यांनी कॉल केला त्यांनी सांगितलं का तुमच्या मुलीच्या उद्या परीक्षा आहेत तुम्ही मुलीला पाठवून द्या मुलीला शाळेत पाठवलं शाळेत पाठवल्यानंतर तिथं मुलींनी मला दुसऱ्या दिवशी कॉल केला का पप्पा परीक्षा सोळा तारखेला मी आधीच बोलून घेतली परीक्षा नसताना मला कॉल करून मुलीला बोलवलं बोलवल्यानंतर मला नऊ वाजून पाच मिनिटांनी तिचा कॉल आला म्हणजे तुमची मुलगी पाय घुसकून पडली त्याच्यानंतर मी शा म्हणजे मिसेसला पाठवलं आपल्या खालच्या हॉस्पिटलवर तिथं मिसेस गेली मग पण गेलो गेल्यानंतर मुलीचा हात मारलेला तुम्ही विद्याशील का ॲडमिट केला ॲडमिट केल्यावर मुलीला विचारलं केला तर मुलीला बाईने मुली मारलेलं होतं मारल्याला त्यानंतर तिथल्या मुलींना पण विचारलं मी हा काय प्रकार काढला त्या मुलींनी मला सांगितलं मी सगळं झोपलेलो होतो म्हणे तिला म्हटलं किती वाजता जेवण झालं पाहिजे म्हणजे साडेआठ वाजता तुला मग हा प्रकार किती काय वाजता काढला पोले नऊला म्हणे आम्ही झोपलो होतो म्हणजे ते मुली पण कोट्या बोललेलं आहे तर माझं असं म्हणणं एका माझ्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे काय मुलीकडनं मुलीकडनं म्हणजे सांगा बाथरूम साफ करणं तिथे घरचे कामं करणं म्हणजे एकाच मुलीकडून भरपूर मुलींकडून काम करून घेतलं काल जरे जरे आ, ते पोलीस लोक पण गेले होतं त्या मुलींचे व्हिडिओ पण माझ्याकडे आता त्या मुली स्वतः पडले का आम्ही जर यांच्या घरातले काम करतो मागच्या दिवाळीनंतर त्या बाईची तिथं म्हणजे बदली करण्यात आली आल्यानंतर ते माझ्या मुलीला तिथे कामाला लावलं त्यावेळेस माझ्या मिसेसनी प्रिन्सिपलकडे तक्रार केली होती प्रिन्सिपलने माझ्या मुलीला दमदाटी केली तुला जर राहायचं असं तो इथं ऐकावं लागतं नाही तर तुला पुढच्या वर्षी आम्ही घेणार नाही त्याच्यानंतर परीक्षा संपली मुलीला ज्यावेळेस नवीस ॲडमिशन करायला गेलो तर प्रिन्सिपलने डायरेक्ट सांगितलं आम्ही मुलीला घेणार नाही आणि काही कार्यकर्ते सामाजिक कार्यकर्ते नेल्यानंतर दबाव टाकला दबाव टाकल्यानंतर ते मी माझ्या मुलीनं शाळेत गेलो असतो आता काही तिचं नाव टीचरचं नाव म्हणजे ती केअरटेकर आहे तिचर शिंदे आणि संस्थेचं नाव तिचा माहिती आहे काय मागणी तुमच्या काही नाही माझी मला काही तिचा त्या म्हणजे माझी मागणी एक माझ्या मुलींना न्याय मिळाला पाहिजे

आणि आता टीचर मी म्हणते तू गं एक फोटो आहे असं टीचरांची बहीण तालुका पोलीस स्टेशनला बी आय मग ते असं त्यांचे जमले आपण जास्त काय मग आम्ही कोणीच काही बोलू शकत नाही त्याच्यामध्ये तुझ्या मुली पण होत्या पण मुली पण काय बोलली आम्ही मी आधीपासून होती पण तुझं टीचर आता बदल एम आयशन गेल्या वर्षभरापासून वस्त्रगृहातील पीडित विद्यार्थिनी सह इतर विद्यार्थिनींकडून गृहपाल महिला स्वतःच्या घरातील धुन भांडी शौचालय साफसफाई यांसह विविध प्रकारचे काम करून घेत असल्याचा आरोप पीडित विद्यार्थिनींसह तिच्या पाल के पालकांनी केला आहे याबाबत जिजा माता मुलींच्या वस्तीगृहाच्या प्राचार्यांना विचारणा केली असता त्यांनी बोलण्यास नकार दिला आहे सोळा ऑगस्ट रोजी विद्यार्थिनींचे पेपर असताना गृहपाल महिलेने पीडित मुलीला पाच तारखेला कॉल करून स्वतःच्या घरातील काम करण्यासाठी बोलवलं असल्याचा गंभीर आरोप पीडित विद्यार्थिनींच्या पालकांनी केला आहे घडलेल्या या प्रकारामुळे चांगलीच खळबळ उडाली असून समाज माध्यमांवर संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे तरी सुनील निकम माझा महाराष्ट्र न्यूज थुळे